सकल मराठा समाज गोरेगाव जिल्हा हिंगोली यांच्या वतीने आज सकाळपासून जवळपास पंचवीस क्विंटलच्या पुऱ्या तयार केल्याच्या नंतर सुद्धा उद्या सकाळी गोरेगाव इथून जिल्हा हिंगोली या ठिकाणी मुंबईसाठी आपल्या मराठा बांधवांसाठी त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था म्हणून पंचवीस क्विंटल पुरी ही याची व्यवस्था केल्याच्या नंतर सुद्धा आमचे बंधू विनोद पाटील यांनी स्वखर्चातून दोन क्विंटल या ठिकाणी चिवड्याची तयारी सुरू आहे. वेळ आहे रात्री बाराची. बारा वाजता सुद्धा प्रचंड संख्येनेच आमचा सगळा मराठा बांधव आपल्या मुंबईत उपोषण करणाऱ्या मराठा बांधवासाठी फराळ करण्यासाठी जागरूक आहे आणि असाच मराठा बांधव मनोज दादा जरांगे पाटील यांच्यासोबत कायम राहणार आहे. एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
आपल्याला मिरच्या तोडला त्या.
बरोबर.